चक्क वकिलाच्या घरातूनच चोराने सहा लाखाचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे.
उत्तर सोलापूर तहसीलदार कार्यालयाजवळील पत्रकार नगरात राहणाऱ्या एका वकिलाचे घर फोडून चोराने सोन्याच्या दागिन्यांसह सहा लाख चौतीस हजारांचा ऐवज लंपास केला. एका इमारतीच्या सीसीटीव्हीत त्याची चोरी कैद झाली. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चौकशी करून काही दागिने मिळवल्याचे सांगितले. मात्र पोलिसांनी त्यास दुजोरा दिलेला नाही. ही चोरी शनिवारी सकाळी निदर्शनास आली. पद्मजा रणजित बनहट्टी वय त्रेसष्ट, राहणार पत्रकार नगर, सिव्हिल लाईन्स, सोलापूर यांच्या घरात ही चोरी झाली. स्वयंपाकघरातील एक्झॉस्ट फॅन काढून चोराने घरात प्रवेश केला. छत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, चोवीस पॉईंट पाच ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दोन बांगड्या, पाच ग्रॅमची खड्याची अंगठी, पाच ग्रॅम कानातील रिंग असे सहा लाख चौतीस हजारांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपीचा शोध घेत शेजारील बंगल्यातील सीसीटीव्ही तपासला असता त्यात चोर दिसला. संशयावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले.